नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत, वडील नाहीत, अशा लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी अडचणी येत होत्या, पण आता लाडक्या बहिणीला eKYC करता येणार आहे. ते कुण्या पद्धतीनं करता येणार आहे, सगळं काही या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे. जो लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे त्या वेबसाईटमध्ये बदल होणार आहे. ज्या लाडक्या बहिणीचे वडील नाहीत, पती नाहीत, मग त्यांनी eKYC कशी करायची याच्याबद्दल बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी आपल्याला कॉमेंट्समध्ये प्रश्न विचारले होते आणि आपण त्यांना रिप्लाय पण दिला होता. कारण त्यांना असं सांगितलं होतं आपण रिप्लायमध्ये, तर काही दिवस थांबा, तुम्हाला काही दिवसामध्ये सरकार काहीतरी ह्याच्यावरती अपडेट आणल, काहीतरी पर्याय उपलब्ध करून देईल. मी असं वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कॉमेंट्सच्या माध्यमातून जे मला लाडक्या बहिणीचे कॉमेंट्स येत होते त्यांना पण मी रिप्लायच्या माध्यमातून ते माहिती देत होतो. पण काही लाडक्या बहिणींनी न्यूजपेपरचं कुठल्या तरी पेपरची बातमी बघून त्यांनी आपल्या नातेवाईकाचे आधार कार्ड तिथं देऊन eKYC केलेली आहे. पण ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नाही तर त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी ही आहे. ज्या लाडक्या बहिणीला वडील नाहीत, पती नाहीत किंवा त्यांचे वडील वारलेत, पती वारलेत, अशा लाडक्या बहिणीसाठी फक्त त्यांचा मृत्यूचं प्रमाणपत्र, मृत्यूचा दाखला, डेथ सर्टिफिकेट हे तिथं त्या साईडवरती अपलोड करायचा ऑप्शन येणार आहे. आणि ज्या महिलांचा डिवोर्स झालेला आहे त्या महिलांसाठी जो डिवोर्सचे कागदपत्र असतात ते तिथं अपलोड करायचे आहे आणि आपली eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, खूपच महत्त्वाची ही बातमी आहे. तर आदितीताई तटकरे काय म्हणत आहेत या आपण व्हिडिओमधून बघूया.
पेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत.
तर ही होती लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भात मोठी अपडेट. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.